नमस्कार. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आक्रमक होणार आहेत हे स्पष्ट आहे. त्यामुळे महायुती सरकारची कोंडी होण्याची शक्यता जास्त आहे. अशावेळी धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्याचा ठरला आहे. त्यांच्याकडून राजीनामा लिहून घेण्यात आला आहे अशी बातमी समोर येत आहे. यामुळे नवा ट्विस्ट निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या माहितीमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. ही माहिती देणारी व्यक्ती ही एकेकाळी धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळची होती. त्यामुळे आक्रमक विरोधकांसमोर पहिली विकेट धनंजय मुंडेंची पडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता जवळपास तीन महिन्यांचा कालावधी लोटलाय. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टरमाइंड असल्याचा दावा एसआयटी आणि सीआयडीने कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रातून करण्यात आला आहे. वाल्मिक कराडच्या आदेशाने विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत संतोष देशमुखांची हत्या केल्याची बाब आरोपपत्रात नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी मात्र वाढल्या आहेत. त्यातच सोमवारपासून त्यातच आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा पुन्हा जोर धरू लागली आहे.